हाय मित्रांनो, तर आत्ता फायनली थांबा जरा, आत्ता फायनली
माझे असं मग कशाला सांगत?
म्हणजे मी सुरुवात करते, नंतर तुम्ही पकडावं, मी दाखवते राशन काय काय भरले, कळलं?
हा, मला काय माहित.
आत्ता बघा राशन भरायला गेलतो, राशनच्या दुकानात एवढी गर्दी एवढी गर्दी तर गर्दी, तिथं तर मी व्हिडिओ नाही काढले. पण आत्ता घरी आले मी, सहा वाजलेत करेक्ट. तर आत्ता आले बघा, चार वाजता गेलेले, आत्ता आले राशन भरून ऑलमोस्ट. तर काय काय राशन भरले तर बघा तुम्ही. दिवाळीचं राशन बरं का, नाही तर तुम्हाला वाटायचं म्हणजे राशन म्हणजे हे पण राशन आणि दिवाळीचं पण राशन दोन्ही मिक्सच. आम्ही काय थोडं थोडं करणार नाही, तेवढंच भरलंय. तर बघा राशन काय काय भरलंय दाखवते तुम्हाला. बापरे. हे म्हणजे काय आहेत माहितीये का, साबण आहेत आपले आंघोळीचे, ह्याचे मेन म्हणजे आपलं मोती साबण, टिंग टिंग, मला आवडतो मोती साबण. कोलगेट, गोदरेज नंबर वन, आणि हे काय विम बार, ससा, म्हणजे हे आता ससा नवीनच आले बघा यावेळेस. आणि विम बार भांड्याचे नाही का, एकत्रच ठेवते, जाईल बाथरूममध्ये. हो का, हे एवढं अयो लई जड असते. आणि आम्ही डालडा तूप नाही, म्हणजे डालडा तूप वापरत नाही कोणत्याच गोष्टीला. तर हे पावशेर पावशेरचे तूप आणलेत, जे साजूक तूप बघा आमच्या इथे एकशे वीस रुपयाला भेटतात. असे हे दोन आणलेत मी, म्हणजे हेच तूप वापरून शंकरपाळ्या वगैरे करायचं. अर्धा किलो आहेत हे. आणि हे पावशेर सोसायटी चहापत्ती, अजून पावशेर आहे असं, म्हणजे तीन पोत्यामध्ये मिक्स झाले. आणि हे पन्नास रुपयाला पाकिट बदाम हे आलं इकडं. आणि हो हे गहू आहे, बघू शकता दहा किलो. आणि दहा किलो दळायला टाकले ऑलरेडी खालच्या खालीच. हे पावशेर खोबरे, अजून पावशेर आहे याच्यात. पहिलं पावशेर घेतले, मला म्हणले पावशेर काही पुरणार आहे का? <laughs> मी म्हणलं एवढं कुठं मी काय करणार आहे का, थोडं थोडं करणार आहे नावाला उगा आपलं, एवढं उल्हासी नाही मी. ह्या पोत्यात काय काय आहे, शेंगदाणे, मुरमुरे बघा. चिवडा कोणाला खायचा चिवडा, मुरमुरेचे चिवडा मला आवडतं. एक किलो आहे, अर्धा किलो अर्धा किलो. हे काय आहे, बेसन एक किलो. आणि हो का दहा तेलाचे पाकिट, एकशे तीस रुपयाला एक पाकिट आहे. दहाचे एकशे एकशे तीस एकशे तेराशे रुपयाला पडले ना, हां तेराशे रुपयाला दहा पाकिट. कारण डबा महाग आहे, तर म्हणलं जाऊ दे दहा पाकिट आणले. हो का हे दहा पाकिट इकडं.
रवा एक किलो आणलं, बस झालं. आणि हे मैदा एक किलो आणले, थोडं थोडं करणार आहे मी. आणि आपलं उठणं टिंग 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 टिंग. परत हे काय आहे? हे पण मैदाच आहे वाटतं, मैदा दोन किलो सांगितले बरोबर. सामान जसं दिसते तसं ॲडजस्टमेंट करा महाराज. बघा हे मॅगी मसाला आणि बिर्याणी मसाला नाही का, थोडं मसाला टाकायला. आणि हळदीचं पाकीट, चकली मसाला आपण दळलेला आहे, तो व्हिडिओ टाकला होता मी, काही चकली केलं नाही, पीठ आहे तसंच आहे व्यवस्थित, मग फक्त मसाला आणला. आणि हे मोहरीचे दोन पाकीट. हे आता हे तर गहू आहे, मेरा पैसा मेरा. हे काय आहे? बॅडगी मिरची पावडर, लाल कलर यायला आपल्या चकलीला, म्हणून मिरची पावडर टाकणार आहे तुम्ही. आणि हे फुटाणे, फुटाणे वाटाणे म्हणजे पंढरपुरी फुटाणे पांढरे चिवड्यात टाकायला. हे शंभर रुपयाचे जिरे आहेत बघा पावशेर, जिरा जिरा. पिठी साखर एक किलो, तेजपत्ता वीस रुपये, एक किलो कांदा मसाला, टाटा मीठ दोन किलो. बघा चहापत्ती अजून पावशेर निघाले. आणि हे मेथी दाणे आणि अख्खे धने एवढे. आणि ही ओवा, ही काळी मिरी, हिरवी विलायची वगैरे नाही का सगळं लागतातच, तुम्हाला तर माहितीच आहे. आणि हे घडी डिटर्जंट पावडर आपलं कपडे धुवायला. आणि बघा पावशेर खोबरं परत भेटलं. तीन पोते किराणा, पाच किलो साखर बघा तस. आणि तांदूळ आणलेत वीस किलो तिथं त्या पोत्यात आहे. आणि गहू पण वीस किलो आणले. टोटल गेले आठ हजार तीनशे चोपन्न रुपये. म्हणजे ह्या महिन्याचा एवढं राशन गेलं बघा. तर कसं वाटलं एवढंच राशनला एवढे पैसे. ते तांदूळ दाखवलं नाही, तांदूळ आहे पोत्यात, गहू पण आहे तिकडं. महाराज इकडे या, इकडे या महाराज इकडे या.
पर तांदळाचेच आहे. तांदूळ ते गहू किलो, गहू कसं बेचाळीस रुपये किलो आले, वीस किलो भरले. किती त्यालाच किती आठशे चाळीस रुपये गेले गव्हाला, ह्याला तेराशे रुपये गेले. हे बाकीचं हे ते परत ते तांदूळ जे गेले, एवढे पैसे गेले बघा. चला, कसं वाटलं आजचा दिवाळीचा राशन तुम्हाला सांगा कमेंटमध्ये. Okay bye. चला, हे पसारा आवरते आता.